कुठल्या जाती धर्माला पाहून कारवाई होत नाही. कारवाई करत असताना कोण नगरसेवक आणि कोण भविष्याचा नगरसेवक आणि कोण भावी नगराध्यक्ष मला माहित नाही. कारवाई ही सगळ्यांना समान केली जाणार, कारण की शिर्डी आपल्याला सुरक्षित ठेवायची आणि त्यासाठी आपण काम करतोय. आपण तोपर्यंत काम करायचं थांबणार नाही जोपर्यंत शिर्डीमध्ये आपली मुलगी, दहावी पास झालेली मुलगी रात्री साडेबारा वाजता रस्त्यावर एकटी फिरताना आई वडिलांना काळजी नाही होणार, अशा प्रकारची शिर्डी आपण निर्माण करणार आहोत. आणि त्यासाठी त्यासाठी आपण या ठिकाणी नारा, नारी सुरक्षा अभियानाची सुरुवात शिर्डीमध्ये आजपासून करतोय. शिर्डी नगर पंचायत दर महिन्याला पाच लाख रुपये खर्च करून आपण एक गाडी विकत घेतली, ज्या गाडीमध्ये महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे काही जवान प्रत्येक गल्लीमध्ये रात्री सात ते दोन वाजेपर्यंत प्रत्येक गल्लीमध्ये गाडी घेऊन पोलीस, जी आपली खासगी पोलीस आहे, जी नगरपंचायतीच्या पगारावर पोलीस असते, ज्यामध्ये रिटायर्ड मिलिटरीचे लोक असतील, ज्यामध्ये रिटायर्ड पोलीस दलाचे लोक असतील, अशा लोकांना घेऊन पाच लाख रुपये प्रति महिना खर्च करून प्रत्येक गल्लीमध्ये ही नारी सुरक्षेची गाडी फिरणार. आपण एक टोल फ्री नंबर चालू केला आहे. या टोल फ्री नंबरमध्ये या टोल फ्री नंबरमध्ये ज्या महिलांची छेड कोणी काढत असेल, ज्या मुलींची छेड कोणी काढत असेल, त्या टोल फ्री नंबरवर तुम्ही फोन लावल्यानंतर अर्ध्या तासामध्ये तो मुलगा जेलमध्ये टाकायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. आता मतदानासाठी लाचार व्हायचं बंद केलं आपण. काही करायला गेलं का नाही नाही याचं मतदान, अरे गेलं खड्ड्यात, मला असं मतदानच नको जो महिलांच्या जीवावर उठतोय, मला असं मतदान नको जो अवैध दारूचा धंदा करतो, मला असं मतदान नको ज्यामुळे शिर्डीची सुरक्षितता भंग होते. काय वीस टक्के मतदान कमी, त्याच्या पलीकडे काय होणार? मला विश्वास या गोष्टीचा आहे की जेव्हा मी ही घरकुल वाटपाचा कार्यक्रमाला सावळी खुर्दला गेलो, एका मुलीने माझा हात पकडला, सांगितलं, दादा तुम्हाला व्हिडिओ टाकते, या निमगावच्या अकरा चारीच्या पाठीमागं आजही अवैध दारू विक्री चालू आहे. तिने मला व्हिडिओ पाठवला. दुसऱ्या दिवशी पोलिसांच्या गाड्या पाठवून सगळे लोक उचलले आणि आतमध्ये टाकले. हे काम आपण करून दाखवलेलं आहे आणि हे काम चालत राहणार, हे काम शेवटच्या श्वासापर्यंत चालत राहणार. कारण की ज्या दिवशी ते तीन खून शिर्डीमध्ये झाले त्या दिवशी मी ठरवलं की आता बस, आता कुठलीही गोष्ट सहन केली जाणार नाही. मी पोलिसांचे देखील मनापासून आभार मानेल की अतिशय चांगलं काम, डीवायएसपी असतील, पीआय असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, गेल्या तीन महिन्यामध्ये जेवढ्या कारवाया शिर्डीमध्ये झाल्या, आणि मला आनंद वाटतो की नागरिकांनी देखील मला मेसेज टाकायला सुरू केला की इथं मटका चालू आहे, इथं फलाना चालू आहे, इथं डिमकाना चालू आहे, लगेच आपण जाऊन कारवाई करतो. हॉटेलवर कारवाई केल्या.
असे काही हॉटेल जिथं वैश्य व्यवसाय चालतो. साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये अशा प्रकारचे धंदे चालवायला नुसते हॉटेल चालवणारे नाही, पण हॉटेलचे मालक देखील जे कदाचित नगरसेवक असतील जुन्या कालावधीमध्ये, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून आपण कारवाई केली. हे पण आपण काम करून दाखवलं. आणि हे काम वाईट होऊन करावं लागतं, कोणाला तरी वाईट व्हावं लागेल. यांना गोड राहावं लागतं, कारण की यांना आता पुढे नगरपंचायती उभा लढायचं. बरोबर
हिमालयात चालले ते हिमालयात.
हे चालले. अनेक लोक म्हणतात सुजय विखे असा आहे, अनेक लोक म्हणतात सुजय विखे तसा आहे, अनेक लोक म्हणतात सुजय विखे असा बोलतो, अनेक लोक म्हणतात सुजय विखे तसा बोलतो. सुजय विखे कसा जरी असला तरी तुमच्या मुलींना फक्त सुजय विखे सुरक्षित ठेवू शकतो, एवढं तुम्हाला सांगतो. हे गोड बोलणं मला जमत नाही. जे करतो, जो शब्द दिला, तुम्हाला घर द्यायचा शब्द दिला होता, आज रस्त्यात गटारीचं काम झालंय, पाणीच्या लाईनचं काम झालंय, रस्त्याचं काम आपण कधीपासून सुरू करतो, रस्त्याचं काम पण सुरू झालंय. या रस्त्यावर इथं आपण तीस मीटरचा रस्ता डांबरीकरण आपण निधी मंजूर केला. थीम पार्कचं काम उद्यापासून सुरू होईल. थीम पार्कच्या पलीकडच्या बाजूला अजून जे काही विकास करायचा आहे त्याचं काम सुरू झालंय. आपण इथंच ते कुठे गेलं आपलं ते मंगल कार्यालय बांधलं आपण पलीकडं पलीकडं आपण शासनाच्या पैशातून एक मंगल कार्यालय उभारलंय, त्याच्यामध्ये एसी बसवणार आहे. या राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरातल्या मुली आणि मुलाचं लग्न त्या एसी मंगल कार्यालयात सुजय विखे लावून देणार. आपल्याला पैसे खर्च करायची गरज नाही, तुम्ही फक्त योग्य वेळी योग्य बटन दाबा. चुकीचं बटन दाबलं तर गडबड होईल. तुम्ही योग्य वेळी योग्य बटन दाबलं, आपण तिथं आमदार झालो, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आशीर्वादाने आपण तिथं पालकमंत्री झालो, हा पैसा सगळा निधीच्या माध्यमातून हा विकास करण्यासाठी आपल्या शिर्डीमध्ये येतो. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक असे प्रश्न जे आपल्याला अजून सोडवायचे, हे एका दिवसात होणार नाही, याला दोन वर्ष लागणार. प्रत्येक घरात रोजगार शोधण्याला दोन वर्ष लागतील, थीम पार्क पूर्ण व्हायला दोन वर्ष लागतील. एमआयडीसी मध्ये कधी जाऊन एकदा फिरून या. आजही डिफेन्स क्लस्टरचं नुसतं नारळ फोडलं नाही, तिथं जवळपास दोन मोठे शेड आज उभे राहिलेत, तिथं नोकरी भरतीचं काम सहा महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आपण शासकीय आयटीआय ला मंजुरी दिली, आठ कोटी रुपयाची आयटीआयची इमारत त्या शिर्डी एमआयडीसी मध्ये आज आपण उभारतोय. त्याचाही भूमिपूजन मला घ्यायचं होतं पण वेळ भेटत नाही. टाटा कंपनीने एकशे साठ कोटी रुपयाची गुंतवणूक करून पुढच्या दोन महिन्यामध्ये तिथं बांधकाम सुरू होतंय. तिथं आपल्या शिर्डीचे मुलं तिथं प्रशिक्षण घेऊन त्यांना नोकरीसाठी आपण तयार करतो. आणि म्हणून मला फक्त दोन वर्ष द्या, दोन वर्षामध्ये ही जागा तुम्हाला ओळखू येणार नाही की आपण कुठं राहायला आलोय. आणि तुम्ही आयुष्यभर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे आभार मानाल की आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो, जिथं आम्हाला टॉयलेटची सोय नव्हती, जिथं पावसात पाणी यायचं, जिथं आमच्या मुलांना शिक्षणाची सोय नव्हती, अशा प्रकारे अशा प्रकारे आपण ह्या राधाकृष्ण नगरचं निर्माण करणार आहोत.
पुढील व्हिडिओ बघण्याआधी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.